शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आहे दिनांक 20 जानेवारी 2026. आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. कोथिंबीर बघू शकता, या क्वालिटीमध्ये कोथिंबीर आपल्याला 5 पासून ते 7 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता, 5 पासून ते 7 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. तर मेथी बघू शकता, 4 ते 5 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे 400 ते 500 रुपये शेकडा याप्रमाणे मेथी आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये हरभरा सुद्धा बघू शकता. हरभरा हा 5 ते 7 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे 500 ते 700 रुपये शेकडा याप्रमाणे हरभरा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये काकडी बघू शकता. काकडी ही 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे. अशा क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता, 200 पासून ते 400 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे या क्वालिटीमध्ये टोमॅटो 400 रुपये कॅरेट याप्रमाणे. तर हलका माल हा 200 रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता, 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर घेवडा, घेवडा कसा आहे? या क्वालिटीमध्ये घेवडा 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मिरची या क्वालिटीमध्ये 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. तर चांगला माल हा 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये चवळी बघू शकता, चवळी ही 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर शेवगा शेंग, शेवगा शेंग ही 50 रुपयांपासून ते 100 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. फ्लावर बॅग ही 300 ते 350 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो मित्रांनो. या क्वालिटीमध्ये फ्लावर बॅग ही 300 ते 350 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. बॅग ही 15 ते 20 किलोपर्यंत बॅग आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये भोपळा बॅग बघू शकता. भोपळा बॅग ही <clears throat> 100 ते 120 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 10 किलोची बॅग ही 100 ते 120 रुपयांना बॅग याप्रमाणे. त्याचबरोबर भेंडी बघू शकता. भेंडी ही अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडी ही 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तर बदला माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो.
अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शापू बघू शकता. शापू ही 7 ते 8 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तर हलका माल हा 5 रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर पालक बघू शकता. पालक सुद्धा 4 ते 5 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पालक बघू शकता, 4 ते 5 रुपये पेंडी याप्रमाणे. कांदा पात 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला कांदा पात या ठिकाणी पाहायला मिळते. वांग्याचे दर उतरलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. वांग बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वांग हे 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तर हलका माल हा 10 रुपये किलो या पासून सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये गोल्डन वाटाणा बघू शकता. गोल्डन वाटाणा हा 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाणा 30 रुपये किलो याप्रमाणे. तर हलका माल हा 25 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये दिल्ली गाजर बघू शकता. दिल्ली गाजर हे 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर आवळा बघू शकता. आवळा हा 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये आवळा 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. बीट या ठिकाणी बघू शकता तुम्ही, 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बीट 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता. फ्लावर हा 300 ते 500 रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता, 300 पासून ते 500 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये आगोरा वांग बघू शकता. आगोरा वांग हे 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता, 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा 25 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. <clears throat> लसणाचे दर उतरलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. लसूण बघू शकता. लसूण या क्वालिटीमध्ये 80 पासून ते 130 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे लसूण आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता, 130 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. तर या क्वालिटीमध्ये लसूण हा 80 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर आलं बघू शकता. आलं हे 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये आलं 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे, तर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. <clears throat> नवीन बटाट्याची आवक बघू शकता या ठिकाणी. नवीन बटाटा हा 15 ते 16 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन बटाटा हा 15 ते 16 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हा जुना बटाटा आग्रा बटाटा बघू शकता. आग्रा बटाटा हा 16 ते 17 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर इंदोर बटाटा बघू शकता. इंदोर बटाटा हा 16 ते 17 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
गावरान गाजर बघू शकता. या क्वालिटीमध्ये गावरान गाजर हे 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान गाजर बघू शकता, 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर लिंबू बघू शकता. लिंबू हे 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. या क्वालिटीमध्ये लिंबू 20 रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये चिकू बघू शकता. 10 पासून ते 30-35 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे चिकू आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये चिकू हा 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर खरबूज बघू शकता. खरबूज हे 10 पासून 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूज हे 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता. पावटा हा 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता. आलं हे 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता, 60 रुपये किलो याप्रमाणे. तर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये रताळ्यांची आवक सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. रताळे बघू शकता. रताळे हे 30 रुपये किलो याप्रमाणे रताळे आपल्याला पाहायला मिळतात. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये रताळे बघू शकता, 30 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये रताळे बघू शकता. ही रताळी 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. या क्वालिटीमध्ये काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा हा 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये काळा घेवडा 30 रुपये किलो याप्रमाणे. तर हलका माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता. लिंबू हे 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता, 20 रुपये किलो याप्रमाणे.
शापू दोन 15च्या ही.